नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आमच्यासोबत आमची छोटी मनू पण आहे, तनू तनू पण आहे. आणि आता आमचा प्लॉट, आपला हा प्लॉट आता हार्वेस्टिंगच्या स्टेजपर्यंत आहे. जुलैमध्ये छाटणी घेतली होती, छाटणीचा व्हिडिओ तुम्हाला मी टाकव टाकला होता. तारी बांबू कशा करायचा त्याचा व्हिडिओ तुम्हाला टाकला होता. त्याच्यानंतर बांधायचा कसा त्याचा व्हिडिओ तुम्हाला टाकला होता. आता पेरू, आपला पेरू आता बरेचसे पेरू आपले दिसायला लागलेत. आता पेरूची हार्वेस्टिंगला सुरुवात होईल. आता साधारणतः आठवड्याभरात फुल हार्वेस्टिंग आपली चालू राहील. पण पेरू आता कसा झालाय हे पण तुम्हाला दाखवणं महत्त्वाचं आहे, आउटपुट महत्त्वाचं आहे. नियोजन जर सर्वांनी व्यवस्थित जर ठेवलं, म्हणू बरोबर आहे ना तनू, नियोजन जर व्यवस्थित जर ठेवलं तर एकदम परफेक्ट असा प्लॉट आपला होणार आहे. आणि आता देवकृपेने, विठ्ठल कृपेने असं म्हणायला काही हरकत नाही आहे. पेरूचे रेटही चांगल्यापैकी वाढत आहे. पन्नासला मार्केट चांगलं क्रॉस झालेलं आहे, बरोबर. तर चला बघूया आता आपण जास्त प्रतीक्षा न करता कशा प्रकारचा जो आहे हा काय बघा, हा आपला पेरू आहे. हे काही तोडून हे केलेले ते पण एक प्रत्यक्ष ये बाई बेटा, हे बघा आता हा जो आहे, आता हे बघा ओपन तुमच्या समोरच करतो. आवाज आला. आणि हे बघा आता महत्वाचा जे तर हा ही जी क्वालिटी आपली पेरूची आता जो तोडला आपण, बरोबर, ही क्वालिटी असायला पाहिजे पेरूची. आणि अशी जर क्वालिटी जर तुम्ही ठेवली तर तुम्हाला कोणताही व्यापारी चांगले पैसे देणार आहेत, लक्षात असू द्या. आता हा पेरू मी तुम्हाला कट करून दाखवतो आणि कसा आहे ते पण दाखवतो. भरीव साडेतीनशे ते चारशे ग्रॅमचा आपला पेरू हा तयार झालेला आहे, बरोबर. तन्नू बेटा आपल्याला आता हा कापायचा आहे आणि कापताना सगळ्यांनी लक्षातही घ्या, तुम्हाला सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांना, बरेचसे शेतकरी नवीन पण आहेत, बरोबर. तर जे इंस्टाग्रामला असतील ते इंस्टाग्रामच्या सगळ्या शेतकऱ्यांना मला जर सांगणं आहे की तुम्ही यूट्यूबला, माझा यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलला तुम्ही बघू शकता. योगेश गायधनी नाव जर टाकलं तर तुम्हाला तिथं समजून जाईल. आता हा पेरू आपण बोलता बोलता कापतो पण आहे. हे बघा आता हा पेरू आपला भरीव आणि क्वालिटी आता आपले कापून बघायचं आहे आपल्याला. आणि कापल्यानंतर तन्नू बेटा कसं आहे मला सांगायचं बेटा पेरू, बरोबर. तू पण खा, मी पण खातो. हे बघा पेरू, हे म्हणजे झालं श्रमाचं मिळालेलं फळ, कष्टाचं मिळालेलं फळ. अरे गोड गोडवा सुद्धा आहे. मीठ पण आपण आणलंय, मीठही तुम्ही टाकू शकता. आणि एकदम जबरदस्त हायेस्ट क्वालिटी. हेच नाही बघा, इथेही काही तोडून ठेवलेले होते आपण फळं. हे बघा हे फळं वम हेच नाही, हे बघा हे जे निघालेले काही फळं होते ना, हे सगळे पकड बेटा. हे फळं आहे ना, ही आपली साईज, ही आपली झालेली साईज आणि ही आपली झालेली क्वालिटी, अशा प्रकारची क्वालिटी आहे.
जे शेतकरी असतील, सगळ्या शेतकऱ्यांचं माझं म्हणणं आहे, बरेचसे शेतकरी नवीन जॉईन झालेले आहेत आपल्या चॅनलला, तर लागवडीपासून तुमचे लाग लागवडीपासून, छाटणीपासून, अंतरापासून किती अंतर असायला पाहिजे, पेरूचं सगळं नियोजन कसं असायला पाहिजे आणि खत व्यवस्थापन कसं असायला पाहिजे, फवारणी व्यवस्थापन कसं असायला पाहिजे, फळाची साईज झाल्यानंतर गोलच पेरू कसा असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचे सगळे व्हिडिओ कुठे टाकलेले आहेत आपण? आपल्या चॅनलला टाकलेले आहेत. तर लक्षात घ्या, सगळ्यांनी सगळे व्हिडिओ बघा, तुमचे सगळ्या प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला मिळतील नक्कीच. आणि तसं जर केलं तर कुणालाही पैसे द्यायची तुम्हाला गरज नाही. स्वतः शिका, करा. मी तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी जेव्हा मी करतोय त्या तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. नक्कीच सगळ्यांनी ते बघा. आणि रेट पण पेरूचे योगायोगाने एकदम चांगले आहेत. आणि पेरूचं तुम्ही एक, हे बघा, आता आपला पेरू हार्वेस्टिंगचं जे आता जी स्टेज आहे, ही सगळं परिस्थिती इतकी जबरदस्त आहे. आणि हीच आपली क्वालिटी आणि हेच आपलं यशाचं सगळ्यात महत्त्वाचं रहस्य जे आहे. हे कष्ट केलं, नियोजन केलं तर तुम्हाला यश हे मिळणारच आहे. हे याच्यावरनं सिद्ध होतं आणि आम्ही ते सिद्ध केलंय. धन्यवाद.